ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. गीतेच्या अकराव्या अध्यायाचं समालोचन, भाग चौथा. विश्वरूप दर्शन या अध्यायाविषयी विद्वानांची मतमतांतरे. गीतेचा अकरावा अध्याय अद्भुत रसांना युक्त असा आहे. अद्भुत रसांना युक्त असं विश्वरूपाचं वर्णन, कल्पना गांभीर्य आपल्याला या अध्यायात प्रामुख्यानं दिसून येतं. परंतु विद्वानांमध्ये या विश्वरूप दर्शनाच्या अध्यायाविषयी वेगवेगळी मतं दिसून येतात. या अध्यायाचे गीतेत प्रयोजन काय, विश्वरूप दर्शनाचं चमत्कार आणि रोमहर्षक असं वर्णन आणि त्यात प्रामुख्याने दाखवले गेलेले संहारक रूप, त्यातून अर्जुनाला दिला गेलेला संदेश, या सर्व गोष्टींची गीतेमध्ये आवश्यकता होती का, त्यात काही सुसंगती आहे की नाही, याबद्दल भिन्न भिन्न मते व्यक्त केली गेली आहेत. काही चमत्कार घडणे यावर ज्यांचा विश्वास नसतो त्यांना भगवंतांनी खरोखरच अर्जुनाला विश्वरूप दाखवलं असेल की नाही याबद्दलच शंका वाटते. कारण त्यांना मुळात भारतीय युद्ध झाले की नाही, त्याला काही ऐतिहासिकता आहे की हे महाभारत काव्य म्हणजे कवीचा कल्पनाविलास आहे याबद्दल शंका असते. त्यामुळे भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप दाखवले यावरच त्यांचा विश्वास नसतो. डॉक्टर ग श्री खैर यांचं एक वेगळंच मत आहे. त्यांना महाभारतीय युद्ध हे ऐतिहासिक होते व भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला हे पूर्णतया मान्य आहे. तथापि त्यांच्या मते ज्या कोणी गीता महाभारतापासून वेगळी केली असेल त्याने कदाचित या अध्यायाची गीतेत भर घातली असावी. डॉक्टर ग श्री खैर यांनी गीतेची तीन संस्करणं झाली असावीत असं मानलंय. मूळ गीतेचा शोध या आपल्या प्रबंध ग्रंथात भगवद्गीतेचे तीन लेखक असावेत अशी कल्पना त्यांनी मांडलेली आहे. ते म्हणतात की गीतेचे वाचन करत असताना एक गोष्ट नेहमी खटकते, ती म्हणजे परमेश्वराचा अहंकार. माणसानं अहंकार सोडावा, निर्मम व निरहंकारी बनावे असा उपदेश गीतेत ठिकठिकाणी आलेला आहे. गीतेत अनेक ठिकाणी जी आदर्श पुरुषाची लक्षणं लिहिलेली आहेत त्यात अनहंकार हे लक्षण प्रामुख्यानं उठून दिसणारं आहे. आणि या उलट दुसऱ्या अध्यायापासून ईश्वराच्या मीपणाचा सूर हळूहळू चढत जातो. युक्त आसीत मत्परः बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तदात्मानं सृजाम्यहं यो मां पश्यति सर्वत्र माम अनुस्मर युध्यच कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो मामेकम शरणं व्रज असे कितीतरी प्रथम पुरुषी उल्लेख आलेले दिसतात. त्यांच्या मते गीतेत जे प्रथम पुरुषी उल्लेख आलेले आहेत ते ते तिसऱ्या लेखकाने घातलेली भर असावी. हे श्लोक गीतेत घालणाऱ्या त्या लेखकाचा काळ आणि उद्देश दोन्ही भिन्न आहेत आणि त्याने हे मिश्रण अगदी बेमालूम केलेलं आहे.
अध्याय सात, अकरा व अठरा मध्ये वासुदेव देवतेचा उल्लेख आलेला आहे. त्या वासुदेव देवतेशी अहम किंवा भगवान यांना या तिसऱ्या लेखकाने एकरूप केलेले आहे व श्रीकृष्ण म्हणजेच वासुदेव आणि तोच परमेश्वराचा अवतार असून त्याची भक्ती केली असता मोक्ष मिळतो हा विचार प्रसृत करणं आणि सगुण भक्तीची साकल्याने परिपूर्ण कल्पना देणं हा या लेखकाचा उद्देश होता. त्या दृष्टीने हा अकरावा अध्याय यात या नवीन लेखकाने घातलेला आहे आणि हे करत असताना गीतेच्या मूळ हेतूला बाधा येणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. आणि व्यासांनी उपदेश करण्यापेक्षा स्वतः ईश्वर उपदेश देत असेल तर त्याच्या शब्दांना जास्त किंमत लोक देतील असा तर्कही डॉक्टर खैर यांनी गीतेतील प्रथम पुरुषी उल्लेखांबद्दल केलेला आहे. एकूण मूळ गीतेत हा भाग नसावा असे मानण्याकडे काही विद्वानांचा कल आहे. दुसऱ्या पक्षाला भारतीय युद्ध हा इतिहास आहे हे मान्य आहे. युद्धप्रसंगी भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला ही वस्तुस्थितीही त्यांना मान्य असते. भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप दाखवले याबद्दलही त्यांच्यात दुमत नसते. एखाद्या गोष्टीचं वर्णन ऐकण्यापेक्षा ती गोष्ट प्रत्यक्ष पाहिल्यास त्याचा मनावर परिणाम अधिक होतो. तसं परमात्म्याचं स्वरूप विराट आहे असं ऐकण्यापेक्षा ते प्रत्यक्ष पाहिल्यामुळं अर्जुनाच्या मनातील सर्व संशय छिन्न झाले. गीतेतील उपदेशाला त्यामुळे परिपूर्णता आली असेच त्यांना वाटत असतं. परंतु त्या सश्रद्ध लोकांपैकी दुसऱ्या पक्षाला वाटतं की भगवंतांनी अर्जुनाच्या सर्व शंकांचं निराकरण करून कर्मयोगाचं विवरण केलं. नंतर त्याला विश्वरूप दाखवून तू केवळ निमित्त मात्र आहेस हे सांगितलं आणि युद्धासाठी भगवंतांनी त्याला तयार केलं. या करण्यामध्ये गीतेतील कर्मयोगशास्त्राला गौणत्व आलं. विश्वरूप न दाखवता केवळ कर्मयोगाचा उपदेश करून जर अर्जुनाने युद्ध न करण्याचा आपला निश्चय बदलला असता तर गीतेतील कर्मयोग ठसठशीतपणे उठून दिसला असता. अर्थात या मतात तथ्यही आहेच. विश्वरूप दर्शनाच्या या अध्यायाने काय साधले हा भाग आपण उद्या पाहू.